आज या ठिकाणी संविधान बचाव रॅलीच्या निमित्तानं मुद्दामून उपस्थित असलेल्या अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या उपाध्यक्षा सुनीताताई भांगरे, अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे संचालक आणि अहमदनगर युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष अमितजी भांगरे, आपल्या सर्वांचे स्नेही सुरेश भाऊ गडाख, विनोदजी हांडे, विकास बंगाळ, बाळासाहेब भांगरे, बबनराव तिकांडे आणि उपस्थित सर्व माझे कोतुळवाले. लहान भाऊ बरं आहे ना? आता कोतुळ गावामध्ये काय बोलायचं हा माझ्या पुढे प्रश्न आहे, कारण इथं माझं लहानपण गेलं. आमच्या ज्या खांडगे कुटुंबाचं जे काही थोडंफार नाव तालुक्यामध्ये झालंय याच्यामध्ये कोतुळ गावाचा खूप मोठा म्हणजे खूप मोठा वाटा आहे. म्हणजे मी गमतीनं म्हणत असतो, कोतुळला आलो की मला माहेरला आल्यासारखं वाटतं. भाऊसाहेब बरोबर आहे, आपले जुने मित्र भेटतात. असू द्या, या कोतुळशी माझी एक वेगळीच अटॅचमेंट आहे, ती भावनिक आहे. मित्र, या कोतुळला 1962 साली मला आठवतंय की तालुक्याला दिशा देणारं गाव म्हणून कोतुळची ओळख होती. असं म्हटलं जातं की महाराष्ट्राला दिशा देणारं गाव अकोला तालुका आहे, परंतु अकोला तालुक्याला दिशा देणारं गाव म्हणून कोतुळ ओळखलं जातंय आपल्या तालुक्यामध्ये. अशा या गावाचे मला 62-63 सालचे कारभारी आठवतात आणि त्या कारभाऱ्यांनी या कोतुळ गावाला एक चांगल्यापैकी वळण दिलं आणि नुसतं कोतुळ गावालाच दिलं नाही तर ते तालुक्याला वळण दिलं. मी हे सांगतो मुद्दाम की आताही ते वळण देण्याची जबाबदारी कोतुळ गावावर आलेली आहे. माझ्या अगोदर विनोदजींनी सांगितलं की संविधान बचाव म्हणजे नेमकं काय आहे, की आता घटना धोक्यात आलेली आहे. घटना 2024ला जेव्हा जर बहुसंख्येनं, जर म्हणतो मी, जर बहुसंख्येनं खासदार मोदीचे निवडून आले तर या घटनेमध्ये आमूलाग्र बदल करण्याचं त्यांचे प्लॅनिंग आहे, त्यांची योजना आहे. आणि मग पुन्हा प्रश्न असा पडतो, आज जे घटनेनं आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्य दिलंय, विचार स्वातंत्र्य दिलंय, लेखन स्वातंत्र्य दिलंय, भाषण स्वातंत्र्य दिलंय, धर्म स्वातंत्र्य दिलंय, उत्सव स्वातंत्र्य दिलंय, या सगळ्यावरती आपल्या भाषेत बॅन येतील, बंदी होतील, बंदी येतील. आणि मग पुन्हा एकदा मी बऱ्याच गावांमधून सांगत असतो की ब्रिटिशांची राजवट पुन्हा एकदा येते का काय अशी भीती वाटायला लागलेली.
आणि म्हणून साठी आम्ही जी बांगरेने हा उपक्रम सुरू केला की आपण प्रत्येक गावामध्ये जाऊ, गावामध्ये जाऊन घटनेची प्रत त्या ग्रामपंचायतीला भेट देऊ. म्हणजे त्या ग्रामपंचायतीमध्ये येणारे सदस्य असतील किंवा कोणी आणखी अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, किमान एखादं पान तरी वाचतील, ती घटना तरी त्यांना पाहायला मिळेल की जी घटना आज 2024 नंतर बदलली जाण्याची दाट शक्यता आहे. मित्र, याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. मोदी सरकारची वाटचाल कोणत्या दिशेने चालू आहे? मोदी सरकारची वाटचाल ही हुकुमशाहीच्या दिशेने चालू आहे. गेली 1.25 वर्ष महाराष्ट्रातल्या नगरपालिका असतील, नगर परिषदा असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत, आपल्या सुद्धा आपली पंचायत समिती, जिल्हा परिषद प्रशासकाच्या ताब्यात आहे. आणि अशा प्रकारचे प्रशासक 2-2.5 वर्ष नेमायचे, मग त्यांना अधिकार विचारणारा कोण आहे? किती खर्च केला, किती उत्पन्न संस्थेला मिळालं विचारणारा कोण आहे? या माध्यमातून प्रचंड वसूल गोळा करायचा, प्रचंड महसूल गोळा करायचा आणि तोच महसूल 2024च्या निवडणुकीत तुमच्या आमच्या लोकांना वाटायचा. अशा प्रकारचं हे षडयंत्र या सरकारचं आहे. मगाशी मी उल्लेख केला मित्र, या गावाला दिशा देणारी माणसं मला आठवतात, त्यांची आडनावं नव्हती पण मला मुरली अण्णा आठवतात, त्या गावचे सरपंच. मला नानासाहेब भाऊसाहेब आठवतात, मला दगडू पवार आठवतात, मला दिनकर मुकिंदा आठवतात, मला गोपाळबाबा पोखरकर आठवतात, जयराम तुकाराम आठवतात. ही सगळी माणसं त्यांच्या आणि वडिलांच्या नावानं ओळखली जायची. बापू काका शाह असतील, आमचे कुलकर्णी डॉक्टर असतील, भीमा महादू असेल, यशवंत समुद्र असेल, ही सगळी माणसं या सगळ्या माणसांनी या कोतुळला दिशा दिलेली आहे आणि ही त्या काळात दिलेली आहे. अशा प्रकारची दिशा ही पुढची पिढी घेईल अशी आम्हाला 100% खात्री आहे. आणि म्हणून मी मुद्दा नावं घेतली की या माणसांनी नुसतं कोतुळसाठी नाही तर यांचं योगदान हे पूर्ण समाजासाठी होतं. आमचे इब्राहिम मुल्ला माझ्याकडून सुटले. हे हायस्कूल जेव्हा उघडलं तेव्हा त्या काळामध्ये इब्राहिम मुल्ला अमितदादा या एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष होते. एक मुस्लिम समाजाचा अध्यक्ष या कोतुळनं केला. आता जातीयवाद किती बोकाळलाय. आणि माझे वडील सेक्रेटरी होते. ते सांगतात की आम्ही इकडं आंबोळ, पैठण, शेलदमध्ये गॅसच्या बत्त्या डोक्यावर घेऊन जायचो आणि तुकाराम खेडकरचा तमाशा करायचो, मग त्याच्यातून ते पैसे गावाला मिळायचे. अशा प्रकारची डिवोटेड अशी माती या कोतुळची आहे. अशा प्रकारचं डिवोटेड पाणी, त्याग देणारं पाणी या कोतुळचं आहे. आणि म्हणून या कोतुळ गावाकडून आम्हाला खूप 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 अपेक्षा आहे. भाऊसाहेब, चुकीचं आहे का माझं? मला एवढी खात्री आहे की मगाशी उल्लेख केला आम्ही मतं मागायला आलेलो नाहीच, परंतु कुठंतरी कालचं एक उदाहरण सांगतो आणि माझं भाषण संपवतो. खेतेवाडीचे 3 माणसं मला अकोल्यात भेटले. खेतेवाडीचे 3 माणसं मला म्हणे, सर अहो ते काहीतरी विचारा तरी. काय म्हटलं, काय अडचण काय? चौथा चक्कर आहे आमचा कचेरीमध्ये, चौथा. कशासाठी? म्हणजे स्टॅम्प न्यायचे आम्हाला, स्टॅम्पच शिल्लक नाही. मग शेवटी काय केलं म्हणजे 500 रुपयाचे स्टॅम्प घेतले. 100 रुपयाचे मिळत नाही म्हणून 500 रुपयाचे स्टॅम्प घेतले. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, एका माणसाला जर सरकार 100 रुपयाऐवजी 400 रुपये खर्च करायला लावत असेल तर हा महसूल किती प्रचंड महाराष्ट्रामध्ये गोळा होतोय. ही हुकुमशाही नाही तर काय आहे? हे लोकशाहीचं प्रतीक नाही आहे. शिवाय माणसांची अडवणूक, घरची कामं. महसूल मंत्र्यांना माझा जाहीर सभेतून सवाल आहे की का छळता लोकांना, का तुमच्या स्टॅम्पची टंचाई आलेली आहे महसूल खात्याला, त्याच्यावर एकदा नजर फिरवा आणि जमलं तर आमच्या गोरगरिबांना 10-10, 15-15 किलोमीटर उपाशी तापाशी पायी पायी येऊन अकोल्याच्या कचेरीमध्ये 100 रुपयाऐवजी 500 रुपयाचे स्टॅम्प घ्यायला लावू नका. तुम्ही म्हणता ना गरिबांचं सरकार आहे, गरिबांचं सरकार आहे, अशा प्रकारची ही पद्धत या सरकारने चालवलेली आहे. मित्र, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण अभिदादांना आम्ही आमचा वेळ देणार आहे. मी भाषण त्यामुळे नको म्हणत होतो, परंतु त्यांनी माझं भाषण सुरेश भाऊंवर टाकलं आणि सुरेश भाऊंची साऊंड सिस्टीम खराब झालेली, त्याच्यामुळे मला नाईलाजानं बोलावं लागतं. परंतु पुन्हा एकदा आपली वेळ आलेली आहे कोतुळकरांवर. नुसतं कोतुळच नाही तर कोतुळच्या आजूबाजूची पंचकृषी आहे, ज्यांनी कोतुळची बाजारपेठ फुलवली, वाढवली. या पंचकृषीतील सर्व आदिवासी, सर्व समाज बांधवांना माझी विनंती आहे की या येत्या निवडणुकीमध्ये संविधान जर वाचवायचं असेल, लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर पुन्हा एकदा डोळसपणानं, जागरूकपणानं तुम्ही निर्णय घ्या आणि योग्य माणसांच्या पाठीमागे उभे राहा, अशी मी विनंती करतो. रामकृष्ण हरी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.